पावसाळ्यामध्ये मला बाहेर पडायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो आणि खूप किचकिचही वाटते, तरी पण काम असले की बाहेर तर पडावंच लागतं. तर इथे संध्याकाळच्या वेळेस मस्त असे आवरून बाहेर पडलो. जातानाही खूप ट्रॅफिक होतं आणि पाऊसही होता आणि येतानाही ट्रॅफिक आणि पाऊस ते बरंच लागलं. तर सकाळी हे रुटीन होतं माझं, जे की साबुदाण्याची खिचडी बनवायची होती. श्रावण सोमवार होता, उपवासही होता. तर रात्री shabudana भिजत टाकला होता, तो मस्त असा भिजला होता. तर याच्यामध्ये बटाट्याचे काप तेलामध्ये टाकलेत, त्याच्यावर थोडंसं मीठ चांगलं परतून शिजवून घेतलेलं आहे. मग हे शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे आणि तीही चांगली तळून शालो फ्राय करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेही चांगली भाजली गेली की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि shabudana जे आहे ते टाकायचं होतं. तर त्याच्या आधी इथे माझा मिक्सर ग्राइंडर खराब झाला, तर त्याच्यामुळे मला उकडामध्ये कुटावं लागलं. तर साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. ते चांगलं मिसळून घेतलं की शिजलेल्या बटाट्यामध्ये ते टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा shabudana जास्त होता कढईपेक्षा, तर झाकून ठेवलं पाच ते सहा मिनटं. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं साबुदाण्याची खिचडी तयार आहे. कशी वाटली recipe आणि vlog कमेंट करा.